तरी आपण टिकू का? तर नक्कीच तुमच्यामध्ये सुद्धा खूप टॅलेंट आहे. कदाचित तुम्ही असा विचार केला तर तुमच्या मनात बी आला असेल की आम्ही लहानपणी आम्हाला कोणी शिकवायला नव्हतं किंवा आम्हाला कोणी खेळायला असं नेलंच नाही, असं बी विचार येऊ शकतो मनात.
दोन तीन पोराबद्दल आता नाईक सर म्हणले की त्यांचे 14 मीटर रनिंग गोळा जातोय.
हां, तुमच्यापैकी काही जणांचा गोळा खूप छान जातोय किंवा 1600 मीटर खूप चांगला टायमिंग काढताय, पण तुम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये होता त्यावेळेस तुम्हाला कोणी नेलंच नाही. आज जर तुमच्याकडे, तुम्हाला सांगतो, ही जी सर्टिफिकेट आहे हे तुमच्या पोलीस भरतीला आज लागू आहे, त्यांना नोकरीला आरक्षण आज चालू झालं आहे. हे ज्यावेळेस स्टेटचे मेडल घेतलेले खेळाडू आहेत दोन, हे ज्यावेळेस भरतीला उभा राहते त्यावेळेस त्यांचं खेळाडूचं मेरिट वेगळं. तुम्हाला सगळं माहिती आता आहे तुमचं मेरिट आणि खेळाडूचं मेरिट किती फरक पडतोय. आणि खूप तुमच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, तुम्ही पण खूप छान अभ्यास करा. आणि आम्ही हे जे प्रयत्न करतोय, प्रेरणा देतोय, या कार्यक्रमातून नक्कीच तुमच्यामध्ये पण एक नवीन चैतन्य निर्माण व्हावं की मी सुद्धा, काहींचा पहिला अटेम्प्ट असेल, काहींचा दुसरा असेल, मी सुद्धा लगेच ह्याच भरतीमध्ये पोस्ट काढून दाखवणार. एवढ्या जिद्दीनं करा. सगळेजण एक लक्षात ठेवा, कुणाचंही करिअर कुणाचंही तिवईप्रमाणे असतं. एक असतं जसं माठ असतो, माठ मी नेहमी उदाहरण सांगतोय, माठ असतो त्याच्या खाली तीन चाक, तीन पाय असतात, त्यावर तो माठ ठेवलेला असतो, त्याला तिवई म्हणतात. आपल्या आयुष्याची तिवई पण अशी, एक पाय तुम्ही स्वतः आहात, एक पाय शिक्षक आहे तुमचे आणि एक पाय तुमचे पालक आहेत. याच्यापैकी एक जरी पाय कमकुवत झाला तरी तो बॅलन्स माठाचा टिकणार नाही, माठ खाली पडणार आहे. तसंच तुमचं पण आहे. तुमचं करिअर करण्यासाठी तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला इथं पाठवलंय म्हणजे त्यांचा पाय स्ट्रॉंग आहे. शिक्षक तुम्हाला जीव तोडून शिकवत आहेत, त्यांचं पण त्यांच्या पद्धतीने करतायत, त्यांचा पण पाय स्ट्रॉंग आहे. आता महत्त्वाचा तुमचा पाय, तुम्ही जेवढं करणार रिझल्ट तेवढाच भेटणार. तुमच्या समोर आता जे मुलं आहेत, आता हा मुलगा आहे, याच्या आई वडील म्हणजे वडील पंक्चर काढतात, पंक्चरचं दुकान यांचं. हा मुलगा आत्ता जिल्हा परिषद शाळेतून शिकलेला मुलगा, तुझं कॉलेज सिंहगड इन्स्टिट्यूट ना,
सिंहगड.
सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये लॉ कॉलेजला चारी चारी वर्ष ऑल क्लिअर विषय. आता तो पुढच्या वर्षी वकील होतोय. जे त्यांच्या घरात कोणी स्वप्नही पाहिलं नव्हतं की आपला पोरगा वकील होऊ शकतो. वडील पंक्चर काढतात दुकान, आणि कसली फॅमिली बॅकग्राऊंड नाही शिक्षणाची, जिल्हा परिषद शाळेतला मुलगा आहे. प्रत्येकामध्ये टॅलेंट आहे. तुम्ही सुद्धा तुमच्यातलं टॅलेंट ओळखा आणि खूप मेहनत करा, यश नक्की तुमच्यापाशी येणारच. आम्ही इतक्या लांब अट्टास करून आलोय, ह्या उद्देशाने आलोय की ह्या मुलांना आम्हाला अजून पुढे जायचंय, हेच आम्ही त्यांना बिंबवतोय. मग अजून तुम्ही ऐकत पाहत असताना आम्ही त्यांना काहीतरी सांगतोय की अजून तुम्हाला पुढे जायचंय आणि ते पुढे जाणारच आहेत. आज त्यांच्या खांद्यावरची शाल पडलेली ती डबल कामाची, एक म्हणजे त्यांच्या पाठीवर दिलेलं कौतुकाची थाप आणि दुसरी म्हणजे त्यांच्यामध्ये नवीन प्रेरणा भरली आम्ही की तुम्हाला अजून पुढे जायचंय. ही शाल इतक्यावर थांबण्यासाठी नाही. आणि नक्कीच तुम्ही ह्यामधून सुद्धा, म्हणजे यातून तुम्ही सुद्धा नक्कीच आम्हाला तुम्ही या ठिकाणी संधी भेटल्यामुळे सर फायदे आम्हाला असं वाटतं आमचा जो तळमळ आहे, आमची ग्रामीण भागातली पोरं पुढे गेली पाहिजेत. तर ह्याच्यातून नक्की तुम्ही सुद्धा आणखीन प्रेरणा घ्याल तर आम्हाला इथं कार्यक्रम घेण्याचा आणखीन सार्थकी वाटेल. बाबा आपण सत्कार कार्यक्रम इथं घेतला, आपल्यामुळं दोन मुलांना फायदा प्रेरणा भेटली आणि आपण काहीतरी करू शकतो. या जगात अशक्य काहीच नाही, एवढं वाक्य फक्त डोक्यात बिंबवा आणि तुम्ही खूप मोठे होणार आहात एवढी मी तुम्हाला म्हणजे शुभेच्छा देतो आणि खात्री पण बाळगतो. जर आपण या ठिकाणी आम्हाला परिस्थिती कधीच प्रतिकूल नसते, लक्षात ठेवा. परिस्थिती पाहिजे रडायचं नाही. शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला प्रतिकूल परिस्थितीत सह्याद्रीत. बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली किंवा जे शिकले प्रतिकूल परिस्थितीत. सावित्रीबाई फुलेंनी इतिहास घडवला प्रतिकूल परिस्थितीत. ज्यांचा ज्यांचा इतिहास आज वाचला जातो, अभ्यासला जातो, हे सगळे प्रतिकूल परिस्थितीत लढलेले आहेत. अनुकूल परिस्थितीमध्ये इतिहास घडवला जाऊ शकत नाही. ज्याचा ऑलरेडी बंगला बांधलेला आहे तर तुम्ही काय बंगला बांधू शकता? जिथं जागा मोकळी तिथं तुम्ही बंगला बांधू शकता. तसं परिस्थितीच्या नावानं कधी रडायचं नाही. आपण जिद्दीनं तुमच्या घरच्यांनी काम केलेले, त्यांचं शिक्षक त्यांचं काम करतायत, आता तुमचं काम तुम्ही करायचं. नक्कीच भविष्यकाळामध्ये तुमच्या खांद्यावर पोलीसचे बॅच लागल्याशिवाय राहणार नाही, 100%. फक्त बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्ह राहू नका. निगेटिव्ह तुम्हाला कमजोर बनवल, पॉझिटिव्ह तुम्हाला स्ट्रॉंग बनवल, हे लक्षात घ्या. सर जास्त वेळ घेत नाही, उशीर खूप झाला आहे. तुम्ही आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, मुलांसमोर बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांना, आमच्या या मुलांना आणि तुम्हाला पण शुभेच्छा देतो आणि.